नवनाथ ग्रंथामध्ये गोपीचंद राजाच्या आईचं नाव काय होतं? गोपीचंद राजाच्या आईचं नाव काय? वा वा, मैनावती. हो. आणि त्यांचे गुरु कोण? हा हा, जालेंद्रनाथ. कारण का त्यांचे गुरु जालेंद्रनाथ, लक्षात ठेवा मैनावतीची. कारण त्या नगरीमध्ये आल्यानंतर त्या टायमाला कारण विठाला विठाला विठाला. कारण का जालिंद्रनाथ गवत कापायचे, गवत कापायचे आणि त्याचा बहारा बांधायचे आणि डोक्यावर घेऊन चालायचे. पण ती गवत लक्षात ठेवा, डोक्याला स्पर्श करत नव्हतं. एक ईतभर वरी ती बहारा वरी राहायचा आणि जालिंद्रनाथ चालायचे, वरून बहारा चालायचा. आणि पाहिलं कोणी? कोणी पाहिलं? मैनावतीनं पाहिलं. मैनावती तुमच्या पैकी होती, लक्षात ठेवा, मैनावती. हो. आणि पाहिल्यानंतर कारण का ती तिने विचार केला, कारण हो, कारण का म्हणले ही सगळं नाशिवंत आहे. काय आहे? नाशिवंत आहे. प्रमाण काय आहे ती? हा? परी मदलासा
परी मदलासा
मदलासा आपल्या मुलाला सांगायला आले, हे बाळा, हे सगळं नाशिवंत आहे, जाणार आहे, जाणार आहे. त्या टायमाला त्या मैनावती आली महाराज. आणि ज्या ठिकाणी कुठं जालेंद्रनाथ, लक्षात ठेवा, कुठं देवळात थांबत नव्हते, मसनवाड्यात थांबायचे, मसनवाड्यात. आणि ती मैनावती तिथं शोध घेत तिथे गेली महाराज. आणि त्या टायमाला जालिंद्र जाताना काय केलं, तिच्या अंगावर घेऊन दगड मारायला गेले. काय केले? दगड मारायला आले. कुणाला? मैनावतीला दगड मारायला महाराज. जवळच येऊ दिले झाले आणि जवळ येऊ देत नाही तर काय केले शेवटला? आणि दुसऱ्या दिवशी परत तिथं मसनवाट्यामध्ये गेले महाराज. आणि मसनवाट्यामध्ये गेल्यानंतर जालिंद्रनाथ झोपलेले होते स्मशानभूमीमध्ये. आणि झोपल्यानंतर त्यांचं उशी घेतली, आपलं काय झालं मुंडक शिर शिर घेतलं आणि आपल्या मांडीवर घेतलं. आणि जालिंद्रनाथांनी पाहिलं, हिची खरी परीक्षा आहे, हिला खरा सद्गुरू करायचा आहे का नाही हे पाहण्यासाठी काय केलं, भुंगा सोडला महाराज. भुंगा काय केला? भुंगा सोडला महाराज. आणि मांडी कातरली महाराज. काय केलं त्या भुंग्याने? अक्षरशः रक्ताचा पाट पाट चालू झाला, पाट चालू झाला महाराज, इतकं रक्त वाहू लागलं. परंतु सद्गुरूची झोप मोड होईल म्हणून मांडी थोडी बी हलवली. आणि आपलं जर हित लक्षात ठेव, कीर्तनात 2 तास आपण नीट बसत नाही, लक्षात ठेव, ही आपली परीक्षा आहे. हो. आणि त्या टायमाला तिथं सांगितल्यानंतर मग तिथं तिला अनुग्रह दिला. आणि अनुग्रह दिल्यानंतर कोणाला दिला? मैनावतीला अनुग्रह दिला. लक्षात ठेवा, कारण मैनावती अजून बी आहे. कारण का तिला चिरंजीव केले, लक्षात ठेवा जालिंद्र. कारण का स्त्रीमध्ये एकच स्त्री अशी आहे, कोण? मैनावती. तिला चिरंजीव पद दिले, लक्षात ठेवा. आणि त्याच्या मुलाला सांगितलं, अरे बाळा, मी जसा गुरु केलाय तू करून. पण त्याच्या बायका होत्या ना, बायका म्हणल्या काय नादाला लागली आई म्हणजे तुमची एका जोगड्याच्याच माग लागली, सगळं संसाराचं वाटोळ होणार, राजाचं वाटोळ होणार म्हणून सांगितलं महाराज. त्या टायमाला काय केलं या गोपीचंद राजाने? खड्डा केला, खड्डा. आणि त्या खड्ड्यामध्ये काय केलं, जालिंद्रला लुटून टाकलं आणि खड्डा बुजवून टाकलं. आणि सकाळी मैनावती उठले आणि विचारले, माझे सद्गुरू कुठे गेले, माझे सद्गुरू कुठे गेले? विचारपूस केली, कुठंच सापडले. आणि पूर्णच होतं ना महाराज. आणि पुरल्यानंतर असे अनेक दिवस गेले आणि काय होते, आज व्यास पौर्णिमा होती, लक्षात ठेवा. आणि व्यास पौर्णिमा असताना तिकडून कोण आलं? मच्छिंद्रनाथ.
कोण आले? मच्छिंद्रनाथ नाही, गोरखनाथ. कारण का इथं करू नका. गोरखनाथ, मच्छिंद्राचे शिष्य कोण? गोरखनाथ. जालिंद्राचे शिष्य कोण? कोण? हा, कानिफनाथ. लक्ष ठेवी जा, कुठं हात लावला एवढं तर ध्यान ठेवी जा. कानिफनाथ, लक्षात ठेवा. आणि त्या टायमात त्या कानिफनाथाची आणि कोणाची? गोरखनाथाची भेट झाली महाराज. कुठं, कधी? व्यास पौर्णिमा दिवस. कुठं? जंगलामध्ये झाली. दोघांची विचारपूस झाली महाराज आणि बसले. म्हणजे आज म्हणजे आपल्याला त्या फळाचा काय करायचं आहे? श्वास घ्यायचा आहे, आनंद घ्यायचा आहे फळ खाऊ. त्या टायमाला कानिफनाथाने मारली ना फुकी भस्म आणि सगळेच्या सगळे फळ काय केले? समोर आले. दोघांनी ताव दिला महाराज. एकदा काय झालं? आंबे आणले ते आंबे, आणि आंबे आणल्यानंतर पती पत्नी दोघं खात होते. परंतु काय करायचे लक्षात ठेवा, नवरा कोय उचलाचा आणि बायकोच्या पुढे टाकायचा. काय करायचं? कोय उचलाचा, ते सालपड असते का, उचलाचा काय करायचा? बायकोच्या पुढे. आणि नवरा म्हणला, अगं म्हणला, लक्षात ठेव, एवढं खाल्लीस तू आंबे? हा म्हणली, मालक मी तर म्हणजे सालीन कोया खाली टाकली त्या, मी कोया साली बी खाऊन टाकली. विठ्ठल विठ्ठल.
झाला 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 झाला.
हो. आणि त्यावेळेस आल्यानंतर आणि फळं खाल्ले, सांगितले म्हणले काय, जसं खाल्ले तसंच झाडाला चिटकवायचे. म्हणजे असं कुठं असते का म्हणले. दोघाचा वाद इकोपाला गेला. म्हणला तुझा गुरु लय शहाणा, की म्हणाचा तुझा लय गुरु शहाणा. दोघाचा वाद चालू झाला. कुणाचा? हा? नवरा बायकोचा नाही महाराज, लक्षात ठेवा. कानिफनाथाचा आणि गोरखनाथाचा भांडण चालू झालं. हो. आणि असं म्हणल्यानंतर म्हणा लय तुझं मला तुझं गुरु शहाणा आहे का म्हणला. आणि मग आपलं गोरखनाथाने घेतली ना भस्म आणि ती जी साली होत्या, जी कोया होत्या, मारली फुकी, सगळी झाडाची खाऊन टाकली. आणि त्या टायमाला सांगितलं म्हणले तुझा लय गुरु शहाणा गेला काय म्हणला का, तुझा गुरु जे आहे स्त्री राज्यामध्ये बाई येडा झाला. कोण होते? कोण? हा, मच्छिंद्रनाथ. मच्छिंद्र स्त्री राज्यामध्ये गेले होते. हो. आणि तुझा लय गुरु शान आहे का? कोण म्हटलं?
गोरखनाथाने सांगितलं, तुझा गुरु लय शहाणा आहे का? अरे तुझा गुरु घोड्याच्या लिदीत पुरलाय, घोड्याच्या लिदीत पुरलाय तुझा गुरु. हो. आणि म्हणजे वा, आज म्हणले काय व्यास पौर्णिमा आहे, त्या निमित्तानं कोण आपल्या गुरुची म्हणजे काय झाली, आठवण झाली. आणि आपले गुरु कुठं आहे ती ही आपल्याला माहिती मिळाली. त्याच्या पुढे भरपूर आहे, सांगायला वेळ नाही आपल्याला, अभंगाकडे यायचं आहे. त्या टायमाला कारण का त्या खड्ड्यातून त्याला बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर त्या टायमाला काय केलं, कोण कोण तिच्यावर कोण होत, जालिंदर होते, बरोबर आहे. कोणाचं आपलं मैनावतीच्या मुलाचं नाव काय? गोपीचंद राजा. आणि त्या गोपीचंद राजाला लक्षात ठेवा, तिथं अनुग्रह दिला. कारण का त्याच्या बायका त्याला अनुग्रह घेऊ देत नव्हत्या, लक्षात ठेवा. कारण त्याला अनुग्रह दिला, दिल्यानंतर ते निघाले आणि आपल्या बहिणीच्या गावी मुक्काम पडला. मुक्काम पडल्यानंतर वाघ वाघ म्हणजे तुझा भाऊ राजा, भाऊ राजा तुझा. आणि म्हणला काय झाला, गोसावी झाला. काय झालं, गोसावी झाला. आणि त्या टायमाला त्यांनी सांगितल्यानंतर कारण का बहिणीला सण झालं नाही, बहिणीने काय केलं, आत्महत्या केली. आणि आत्महत्या केल्यानंतर तिला सरणावर घातलं महाराज. आणि काय राजा कोण, गोपीचंद राजा. बोलत राहा ना, बोलत राहा, सांगते ना महाराज जास्त
कळलं तर पाहिजे.
गोपीचंद राजा या काय झाला, सरणावर जाऊन बसला. आणि बहिणीचा म्हणजे येडाय म्हणजे ऐकत नाही, बहिणीचा हात कापला महाराज आणि गोपीचंद राजाकडे दिला. आणि गोपीचंद राजाकडे दिल्यानंतर गोपीचंद राजा पळत निघाला आणि त्यांचे गुरु जालिंदरनाथ तिथं आडवे. म्हणजे गोपीचंद राजा कुठं निघाला, म्हणजे माझी बहीण माझ्यासाठी गेली देवा गुरुदेव. त्या टायमाला गुरु दिसत महात्म्य आले. गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा
गुरु बिना देव नाही पूजा,
गुरु बिना देव नाही पूजा.
पाहता त्रिलोके गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा संत कोळीचा राजा.
हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विना देव नाही तुझ्या पाहता त्रिलोकी. कारण का गुरु शिवाय लक्षात ठेवा, ह्या त्रिलोकामध्ये काहीच नाही आणि ज्ञान त्यांच्याशिवाय प्राप्त होऊ शकत नाही आणि मोक्ष प्राप्त शिवाय होऊ शकत नाही.